नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आप आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सामान्य ज्ञान या विषयावर संभाव्य पंचवीस प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. बघा, आपण आज जे जे लेक्चर या ठिकाणी घेणार आहोत ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या दोन पोस्टसाठी. या दोन पोस्टचं शेड्यूल अजून तयार नाही आहे, परंतु या दोन पदांच्या परीक्षा थोड्या दिवसामध्ये होणार आहे. तरीसुद्धा आपल्याला तयारी कमी पडू द्यायची नाही. आपण रेग्युलर या ठिकाणी लेक्चर घेणार आहोत आणि ते तुम्ही कंटिन्यू पाहायचे आहे. लक्षात ठेवा, करंट अफेअर यावर सुद्धा तुम्हाला भरपूर असे प्रश्न विचारले जातात. I B P S पॅटर्ननुसार अजून तुमचे मिनिमम वीस ते पंचवीस दिवस या एक्झाम अजून एक्झामला बाकी आहे. तरी विद्यार्थी मित्र मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर बघूया आजचा पहिला प्रश्न काय आहे. पंचायत समितीचा सचिव म्हणून कोण कामकाज पाहत असतात? जसं ग्रामपंचायतचा सचिव कोण असतो? ग्रामसेवक. मग ग्रामसेवक हा काय असतो? तर ग्रामपंचायतचा सचिव असतो. परंतु जर का पंचायत समितीचा सचिव म्हटलं तर कोण काम पाहतं? त्या ठिकाणी आपण काय करतोय, फक्त व्हिडिओ पाहतो आणि व्हिडिओला तसंच सोडून जातो, व्हिडिओला लाईक बिलकुल करत नाही. माझी जास्त अपेक्षा नाही आहे तुमच्याकडून, तुम्ही फक्त लाईक करत चला, आपल्या जवळच्या मित्रांना तुम्ही व्हिडिओ शेअर करत चला, एवढीच माझी अपेक्षा आहे. विस्तार अधिकारी पंचायत, गट विकास अधिकारी, तहसीलदार, सहाय्यक गट विकास अधिकारी. मग काय उत्तर येईल या प्रश्नाचं? पंचायत समितीचा सचिव म्हणून कोण कामकाज पाहतात? तर त्याचं उत्तर आहे पहा, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणजेच गट विकास अधिकारी. पर्याय नंबर दोन हे याचं उत्तर राहील. त्यानंतर आपण दुसरा प्रश्न बघूया. पंचायत समितीचा सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देऊ शकतो? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि या चार पर्यायामधून तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. काय? ग्रामपंचायत सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देत असतो? जसे की लोकसभेचा अध्यक्ष हा कोणाकडे राजीनामा देतो? उपाध्यक्षाकडे देतो आणि उपाध्यक्ष हा अध्यक्षाकडे राजीनामा देतो. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचा जो सरपंच असतो तो कोणाकडे राजीनामा देतो? चला उत्तर द्या. बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहेत. गट विकास अधिकारी, ग्रामसेवक, पंचायत समिती सभापती, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत. मग उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, पंचायत समिती सभापती. सरपंच काय करतात? पंचायत समिती सभापती यांच्याकडे आपला राजीनामा देतात. मग उपसरपंच कोणाकडे राजीनामा देतील? तर सरपंचाकडे देतात. लक्षात घ्या, जी बाबुराव काळे समिती होती, या बाबुराव काळे समितीपासून तर वसंतराव नाईक समितीपर्यंत सगळ्या ज्या समित्या होत्या, कोणकोणत्या, पी व्ही पाटील समिती किंवा लना बोंगीरवार समिती, यांनी काय केलेले, प्रत्यक्ष सरपंचाची निवड केली जावी, कोणामधून, मतदारामधून, असं कोणी म्हटलं होतं तर लना बोंगीरवार समितीची शिफारस होती. तर काय या ज्या समिती आहे, या समित्यांच्या ज्या शिफारशी ह्या सुद्धा तुम्हाला काय करणं माहीत असणं गरजेचं आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कळलं. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे सभापती कोण असतात असा हा प्रश्न आहे. चार पर्याय आहे त्यामध्ये. ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक यांची एक्झाम शंभर टक्के होणार आहे, काळजी करू नका. खूप जास्त जागा आहेत. माझं तर म्हणणं आहे की ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक ही खूप मोठी संधी आहे तुमच्यासाठी, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. एक्झाम लवकर होणार आहे. या प्रश्नाचं उत्तर काय येईल? जिल्हा परिषद अध्यक्ष. बरेच जणांचं उत्तर बरोबर आहे, बरेचसे जण कमेंट करत आहेत, परंतु अजूनही बरेच जण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पहा, आसियान भारत भरड धान्य महोत्सव दोन हजार तेवीस कोणत्या ठिकाणी पार पडला? भरड धान्यावर प्रश्न विचारलाय, कारण काय की दोन हजार तेवीस हे वर्ष कोणी युनेस्कोने, युनायटेड नेशनने हे वर्ष या ठिकाणी भरड धान्य वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. तर या ठिकाणी आसियान भरड धान्य महोत्सव दोन हजार तेवीस कोणत्या ठिकाणी पार पडला? सर्वांनी उत्तर द्यायचे. चॅनलला लाईक नक्की करायचे आणि जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. या ठिकाणी नवी दिल्ली नाही, हनोई नाही, यापैकी हे जे हनोई आहे, ही हनोई माहीत आहे का तुम्हाला काय आहे? तर हनोई ही राजधानी आहे कोणत्या देशाची? व्हिएतनाम या देशाची. आसियानमधला सर्वात महत्त्वाचा ब्रुनई असेल किंवा व्हिएतनाम असेल, या सर्व देशाच्या राजधान्यासुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आसियान भारत भरड धान्य महोत्सव दोन हजार तेवीस कोणत्या ठिकाणी पार पडला? तर जकार्ता या ठिकाणी पार पडलेला आहे. आपलं उत्तर चुकायला नको. हे कशामुळे होतं? तर आपली मेहनत कमी होते. मेहनत कमी पडता कामा नाही, कारण आपल्याकडे खूप मोठी संधी आहे. आरोग्यसेवक चाळीस ते पन्नास टक्क्यावर आणि ग्रामसेवक, तर ग्रामसेवकला तर कॉम्पिटिशन कमी असेल, त्या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याला साठ टक्के मार्क बारावीला असल्याशिवाय फॉर्म भरता येत नाही. मग आसियान भारत भरड धान्य महोत्सव दोन हजार तेवीस कोणत्या ठिकाणी पार पडला? तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर एक, जकार्ता या ठिकाणी. पुढचा प्रश्न आपण पाहूया. महाराष्ट्र राज्य पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? या विद्यापीठाची स्थापना झालेली आहे पहा.
पर्याय नंबर एक, तीन डिसेंबर दोन हजारला या विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण लगेच पाहूया. राहणीमान गुणवत्तेत, क्वालिटी ऑफ लाईफ आपण त्याला म्हणतो, तर या राहणीमान गुणवत्तेत भारतातील प्रथम स्थानिक कोणते शहर आहे? प्रथम स्थानावर कोणतं शहर आहे असं विचारलेलं आहे. बघा, पुणे, बेंगळुरू, मुंबई, हैदराबाद यापैकी राहणीमानामध्ये राहणीमान गुणवत्ता कोणत्या शहराचा प्रथम क्रमांक आहे भारतामध्ये? या ठिकाणी लक्षात घ्या, कोणते शहर प्रथम स्थानी आहे याचं उत्तर सर्वांच्या बरोबर यायला पाहिजे. राहणीमान गुणवत्ता त्याला काय आपण मर्सर इंटरनॅशनल हे कोणी जाहीर करतो, तर त्याला मर्सर इंटरनॅशनल काय म्हटलं जातं? मर्सर इंटरनॅशनल या ठिकाणी एक सल्लागार एन जी ओ आहे, त्यांनी क्वालिटी ऑफ लाईफ म्हणजे कोणत्या शहरामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे राहू शकता, तर भारताचं ते पहिल्या क्रमांकाचं शहर, मग ते कोणतं आहे? ते आहे बघा हैदराबाद. हैदराबादचा नंबर जर जागतिकचा विचार केला तर कितवा लागतो? एकशे त्रेपन्नावा नंबर लागतो हैदराबादचा. कशामध्ये? जागतिकच्या लेवलमध्ये. I B P S काही विचारू शकतो, त्याकरता नोट डाऊन करत चला. हैदराबादचा नंबर कितवा लागतो जागतिक लेवलला? एकशे त्रेपन्नावा. त्यानंतर दुसरा क्रमांक लागतो पुण्याचा. या ठिकाणी हैदराबाद एक नंबरला, पुणे दोन नंबरला आहे आणि बंगळुरू हे काय तीन नंबरला राहण्यायोग्य शहर आणि गुणवत्तेत योग्य शहर म्हणून भारतातलं तिन्ही क्रमांक लक्षात ठेवा. हैदराबाद एक नंबर, पुणे दोन नंबर, बँगलोर तीन नंबर, लक्षात असायलाच पाहिजे. क्वालिटी ऑफ लाईफ भारतातील हैदराबाद हे शहर प्रथम क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. काही दुष्ट सामाजिक रूढींना विरोध दर्शविण्यासाठी गाडगे महाराजांनी डॅश या पारंपरिक प्रचार पद्धतीचा अवलंब केला. चार पद्धती तुमच्या समोर दिलेले आहे बघा, व्याख्यान, आरती, कथा, कीर्तन. बघा बरं जमतं का उत्तर द्यायला? कोणती प्रचार पद्धती वापरली दुष्ट सामाजिक रूढींना विरोध दर्शवण्यासाठी गाडगे महाराजांनी? या पारंपरिक प्रचार पद्धतीचा वापर केला. कोणत्या? जे व्याख्यान म्हणतो आपण, ज्याला आख्यान म्हणतो किंवा व्याख्यान सुद्धा आपण म्हणू शकतो. व्याख्यानंतर आरती, कथा, कीर्तन कशाचा वापर केला आहे? कीर्तनाचा वापर करून गावोगावी जाऊन त्या ठिकाणी जी स्वच्छता आहे, गल्ल्या किंवा त्या ठिकाणी असलेले रस्ते झाडझूड करून माणसात देव शोधणारा संत म्हणून ओळखले जातात गाडगे महाराज. डेंबूजी झिंगराजी जानोरकर गाडगे महाराजांचं नाव आहे, लक्षात घ्या. त्यांचं ते पूर्ण नाव आहे काय? डेंबूजी डेबूजी झिंगराजी जानोरकर, माणसात देव शोधणारा संत म्हणून सुद्धा गाडगे महाराजांची ओळख आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. नुकतेच निधन झालेल्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिला महिला न्यायाधीश न्यायमूर्ती एम फातिमा बीबी यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला होता? बघा, त्यांचा जन्म आणि मृत्यू सुद्धा कुठे झालेला आहे? एकाच राज्यामध्ये झालेला आहे. राज्य तुम्हाला चार दिलेली, तामिळनाडू, केरळ, तेलंगणा, महाराष्ट्र.
मग कोणत्या राज्यात झालेला आहे? लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. कोलम या ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे. कुठं? कोलम या ठिकाणी. आणि कोलम हे कुठं आहे? तर केरळ या राज्यामध्ये आहे. आपल्याला राज्य दिलेले आहे. मग याचं उत्तर काय येईल? पर्याय नंबर दोन. दोन हजार तेवीसमध्ये त्या पहिल्या सर्वोच्च न्यायालयाच्या महिला न्यायाधीश राहिल्या. कोलम या ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे केरळ या राज्यात दोन हजार तेवीसमध्ये. फातिमा बीबी ह्या पहिल्या सर्वोच्च न्यायालयाच्या महिला न्यायाधीश राहिलेल्या आहे. कधी? एकोणीसशे एकोणनव्वदपासून ते एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत. आणि त्यानंतर सुद्धा त्यांनी राज्यपाल म्हणून कार्यभार पाहिलेला आहे. कोणत्या राज्याचा राज्यपाल होत्या त्या? तर तामिळनाडू या राज्याच्या राज्यपाल होत्या. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर असे कोणास म्हटले जाते? बघा, चार पर्याय आहे तुमच्या समोर. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग कोणाला म्हटले जाते? या ठिकाणी सगळ्यांना माहीत आहे की लोकहितवादी म्हणजे काय? गोपाळ हरी देशमुख यांनी काय लिहिलं होतं? शतपत्रे. कोठे? भाऊ महाजन यांच्या प्रभाकर वृत्तपत्रामध्ये. परीक्षा दिलेल्या आहेत ना तुम्ही, सगळं विचारण्यात आलेलं आहे. प्रभाकरमधून शतपत्रे कोणी लिहिली? लोकहितवादी यांनी. त्यानंतर विष्णुशास्त्री पंडित, सगळ्यांना माहिती आहे विष्णुशास्त्री पंडित यांनी हिंदू प्रकाश हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केलं होतं. कोणतं? हिंदू प्रकाश. त्यानंतर जगन्नाथ शंकर शेठ हे कोण होते? मुंबईचे सम्राट म्हणून यांना ओळखलं जातं. कोणाला? जगन्नाथ शंकर शेठ यांना मुंबईचे सम्राट. मुंबई आधुनिक मुंबई करण्यामध्ये त्यांचा खूप मोठा योगदान आहे. किंवा Bombay Literary Association, Native School यासारखी स्थापना यांनी केलेली आहे. त्यानंतर महात्मा फुले, सगळ्यांना माहिती आहे यांच्याबद्दल, यांचं कार्य, यांची पुस्तके, यांनी काढलेल्या शाळा किंवा यांचं स्त्री शिक्षणासंबंधी असलेले योगदान सगळ्यांना माहिती आहे. त्यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून ओळखलं जातं. ज्याप्रमाणे आपण म्हणतो भारताचे नेपोलियन, हा प्रश्न T C S W R डीला विचारला होता की भारताचा नेपोलियन म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर भारताचे नेपोलियन कोण होता? समुद्रगुप्त. सगळ्यांना माहिती. अलाहाबादचा जो लोहस्तंभ आहे तो कोणाच्या काळात खोदला गेलेला होता किंवा तयार केला गेला होता? तो तयार केला गेला होता समुद्रगुप्ताच्या काळामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याला विशेष दर्जा प्राप्त नाही? बघा, पर्याय तुमच्या समोर आहे. विशेष दर्जा प्राप्त नाही, शेवटचे शब्द लक्षात घ्या. पाचवा वित्त आयोग यानुसार अकरा राज्यांना विशेष राज्याचा दर्जा प्राप्त नाही, लक्षात घ्या. त्यामध्ये जम्मू काश्मीर आता राहिलेलं नाही, कारण जम्मू काश्मीर हे संघशासित प्रदेश झालेला आहे दोन हजार एकोणीसपासून.
आपण पूर्ण प्रश्नाचे विश्लेषण का करतो की कसलाही प्रश्न आला तर तो आपल्याला अडला नाही पाहिजे, म्हणून पाचव्या वित्त आयोगानुसार हे अकरा राज्य म्हणजे या अकरा राज्य कोणते, आपण नॉर्थ ईस्टला सेवन सिस्टर म्हणून ओळखले जातात. त्यामध्ये कोणते राज्य बघा, हिमाचल प्रदेश, आसाम, नागालँड, त्रिपुरा, मिझोरम, मेघालय, मणिपूर, सिक्कीमचा सुद्धा त्यामध्ये समावेश केला जातो. त्याचबरोबर हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड हे दोन राज्य त्यामध्ये इन्व्हॉल्व केलेले आहे. आणि दक्षिण भारतामध्ये फक्त तेलंगणा लक्षात ठेवा, त्यामध्ये आंध्र प्रदेश येत नाही. दोन हजार चौदाला आंध्र प्रदेशमधून तेलंगणा हे वेगळं राज्य झालेलं आहे, हे सर्वांना माहीत आहे. दोन हजार चौदामध्ये तेलंगणा या राज्याची नवीन राज्याची स्थापना झालेली आहे, त्याला विशेष राज्याचा दर्जा या ठिकाणी आहे. चला पटापट उत्तर देण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या राज्याला विशेष दर्जा प्राप्त नाही, तर आंध्र प्रदेशाला विशेष दर्जा प्राप्त नाही, एवढं लक्षात ठेवा. आपल्या जवळच्या दोस्त मित्रांना व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून आपण जी मेहनत करतो ती सर्वांपर्यंत पोहोचायला पाहिजे. आपण जरी लेक्चर पंचवीस प्रश्नाचे किंवा वीस प्रश्नाचे घेणार असेल तरी आपण त्यामधून तुम्हाला साठ ते ऐंशी प्रश्नाचे उत्तर समजून जातील, कारण आपण प्रत्येक प्रश्नावर सखोल असं विश्लेषण करत असतो. या ठिकाणी बघा, पाचव्या वित्त आयोगानुसार किती राज्य, अकरा राज्य, त्याच्यामध्ये आंध्र प्रदेश नाही आहे, तेलंगणा आहे आणि हिमालयाकडील दोन राज्य उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश, त्याचबरोबर जे सेवन सिस्टर आहेत सात राज्य नॉर्थ ईस्ट साईडचे आणि त्याचबरोबर सिक्कीम या राज्याचा समावेश त्यामध्ये आहे. तुम्ही फक्त मेहनत घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी आपल्या लेक्चरला जोडले जातील. तेलंगणा आसाम, तेलंगणा आहे, आसाम आहे, हिमाचल प्रदेश आहे, त्यामध्ये सात राज्य नॉर्थ ईस्टर्न साईडचे, त्यानंतर सिक्कीम किती आठ, नऊ नंबरला हिमाचल प्रदेश, दहा नंबरला उत्तराखंड आणि अकरावं राज्य कोणतं, तेलंगणा. दोन हजार चौदामध्ये तेलंगणा हे वेगळं झालेलं आहे आणि आंध्र प्रदेशात त्यामध्ये संबंध राहिलेला नाही. आणि ही न्यूज का चर्चेत आली, तर नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये उत्तर बिहार राज्याने त्यांच्या विधानसभेमध्ये ठराव पारित केलेला आहे की आमच्या राज्याला सुद्धा विशेष दर्जा दिला गेला पाहिजे. विशेष दर्जा दिला जाण्याचा जाण्याच्या जे काही निकष असतात, जसे की आंतरराज्याला सीमा लागलेली पाहिजे किंवा समुद्र सीमा लागलेली पाहिजे किंवा आर्थिकदृष्ट्या मागास पाहिजे, भारतातील डोंगराळ भाग असेल किंवा लोकसंख्या जास्त असेल, आर्थिक विकास दर जर कमी असेल तर अशा राज्यांचा समावेश यामध्ये केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण. आयुष्यमान भारत योजनेची सुरुवात कधी झालेली आहे? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे. आयुष्यमान भारत योजनेची सुरुवात कधी झालेली आहे याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. नवीन विद्यार्थी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या जवळच्या विद्यार्थ्यांना व्हिडिओ शेअर करत चला. आयुष्यमान भारत योजनेची सुरुवात कधी झाली? चौदा एप्रिल दोन हजार अठरा. आयुष्यमान भारत योजनेची सुरुवात झालेली कधी? चौदा एप्रिल दोन हजार अठराला.
असे प्रश्न तुम्हाला विचारले जातात आणि फ्रिक्वेंटली आलेले क्वेश्चन चुकायला नको. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण. तरी पुढचा प्रश्न बघण्या अगोदर मी तुम्हाला एक विनंती करतो किंवा एक रिक्वेस्ट करतो की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच्या आता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप अशी मेहनत घ्यावी लागते, तर प्लीज व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक नक्की करायचं आहे. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा कृषी तांत्रिक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ बघण्यासाठी प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. C R T N in या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? C E R T N in जर आपण नॉर्मली सर्ट इन या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली, हा प्रश्न घेण्याचं कारण परीक्षेमध्ये बरेचसे बदल करण्यात आलेले आहे, त्यामुळे याचा लॉंग फॉर्मचा जर विचार केला तर बऱ्याच वेळेस याचा लॉंग फॉर्मसुद्धा परीक्षेमध्ये विचारला जातो. मग याचा लॉंग फॉर्म काय आहे? Computer emergency response team Indian. I B P S pattern जबाब करू शकतो, त्यावेळेस कोणताही प्रश्न सिलेबसनुसार घेतले जाईल असं काही नसतं. एखादी वस्तू परीक्षेमध्ये टाकू शकतात, परंतु आपण आपला पोर्शन हा कंप्लीट करून ठेवायचा असतो, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पॅटर्न जरी कधी आउट ऑफ सिलेबसचे क्वेश्चन जरी टाकत असेल तर त्यावर सुद्धा सतत व्हिडिओ बनवत राहू. सर्ट इन या संस्थेची स्थापना विचारलेली आहे व सर्ट इन टीम याचा लॉंग फॉर्म तुम्ही लक्षात असू द्या. इंडियन कॅम्प्युटर इमर्जन्सी रिस्पॉन्स टीमची स्थापना केव्हा झालेली आहे तर दोन हजार चारला झालेली आहे. नोट डाऊन करून ठेवा. वरील जे क्वेश्चन आपण बघितले ते प्रश्न बरेचदा रिपिटेशनसुद्धा असू शकतात. काय प्रश्न असतील विद्यार्थ्याच्या मनामध्ये त्याचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. तुम्ही कोणताही प्रश्न विचारू शकता, जेणेकरून तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका आपण दूर करू. बघा या ठिकाणी व्हिडिओ पाहत चला, आपल्या जवळच्या विद्यार्थ्यांना शेअर करत चला. जाता जाता नवीन विद्यार्थी चॅनलला सब सबस्क्राईब करतीलच, व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणी जाणार नाही. आणि डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक आहे, ती क्लिक करून इथून मागचे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.